इंडिया टीव्ही नाईन न्यूज महाराष्ट्र सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात पोलीस आयुक्तालय हद्द वगळून तेरा जुलै दोन हजार पंचवीस पासून 27 जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने महत्वाचा निर्णय घेण्यात आला आहे महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सत्तीस एक, एक आणि सत्तीस तीन अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आला असून या संदर्भात आदेश अपर जिल्हा दंडाधिकारी गणेश निरहारी यांनी जारी केला आहे या कालावधीत कोणतीही सामाजिक तेढ निर्माण होऊ नये तसेच शांतता भंग होण्याच्या शक्यतेला प्रतिबंध घालण्यासाठी काही कृतींवर बंदी घालण्यात आली आहे मनाई आदेशानंतर्गत बंदी असलेल्या कृती शस्त्रे तलवारी भाले सोटे झेने लावलेली काठ्या इत्यादी घेऊन फिरणे स्फोटक ज्वालाग्राही वस्तू नेणे दगड किंवा फेकण्याचे साधन बाळगणे कोणतीही मिरवणूक प्रदर्शन प्रेत यात्रा व प्रतिमांचे प्रदर्शन सार्वजनिक ठिकाणी अश्लील हावभाव व अपमानास्पद भाषा वापरणे जाती धर्म यांच्यात तेड निर्माण होईल अशी वक्तव्य किंवा वर्तन धार्मिक व भावनी भावना भडकावणारे सोंगे चिन्हे व प्रचार साहित्य तयार करणे व प्रसारित करणे कोणा सूट आहे या आदेशातून शासकीय अधिकारी अत्यावश्यक सेवांमध्ये कार्यरत कर्मचारी तसेच पोलीस किंवा जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडून अधिकृत परवानगी घेतलेले व्यक्ती वगळण्यात आले आहेत प्रशासनाचा संदेश जिल्हा प्रशासनाने नागरिकांना शांतता व सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले आहे आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधित व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे